पाच तारीख होती आणि मला ते एकादशी येतं सहा तारीख सगळे विठोरायाच्या चरणी असतात आणि आम्ही थोडंसं मुख्यमंत्री महोदय सहा तारखेला काही बोलले पाहिजे म्हणजे कमसे कम, कम पांडुरंगाल तरी योग्य तारीख कोणती आहे ते सांगितले पाहिजे आम्हाला त्यांना विनंती करतो आहे का तुम्ही योग्य तारीख पांडुरंगाल तरी सांगा आणि पांडुरंगाच्या भक्त वार तरी सांगा कर्जमाफीची का जो शेतकरी रोज आत्महत्येच्या दारावर उभा आहे त्या पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करून विनंती करून नतमस्तक होऊन मुख्यमंत्र्याला विनंती करतो आहे तर किमान सहा तारखेला तुम्ही ही तारीख योग्य तारीख जाहीर करावी त्याच्यासाठी आम्ही सात तारीख घेतली आहे आणि सात तारखेपासून ते चौदा तारखेपर्यंत हे आमची पा पायी जे आहे वाटचाल चालू होणार आहे आणि जा ते आहे दोन तारखेसाठीच दोन ऑक्टोंबरसाठीच त्याची तयारी करतो आहे लोक असे म्हणत होते की आचारसंहिता लागण मग आता निवडणुकाच फेब्रुवारी महिन्यात लावण्याची तयारी आहे सध्या निवडणुका लावणार नाही कारण आताहीपर्यंत अजून आहे प्रभाग रचना झाल्या नाही जिल्हा परिषदच्या सर्कलच्या रचना झाल्या नाही त्याच्यानं आचारसंहितेत आमचं आंदोलन फसन असं कुठलं काही नाही आहे अभ्यासक्रमात हिंदीचा विषय घ्यावा यासाठी

जोर जोर मला मागने ते मला वाटते त्यांच्या आखरी आम्ही काही मागण्या आमच्यासाठी करतोय प्रहारच्या पार्टीसाठी करतोय असं नाही आहे ते जनसामान्याच्या सरकारनं केल्या पाहिजे सरकारच्या नजरेतून ज्या मागण्या सुटल्या किंवा जो गरीब सुटलेला आहे त्याच्यासाठी आमचा टाहवा आहे आणि आमचं असं म्हणणं आहे का तुम्ही अदानी अंबानीच्या खिशात पैसे टाकता ते माझ्या गरीबाच्या घरात पैसे येऊ ना आणि ते, ते पैसे त्या गरीबाच्या घरात यासाठीच ही मागणी आहे हे आंदोलन आहे हा सगळा बजेटचा पैसा गरीबाच्या त्याचा वाटेकरी झाला पाहिजे त्याच्या घरात त्याच्या खिशात पैसे आले पाहिजे म्हणून जसं त्याच्या हातात तुम्ही झेंडा दिला तर तुम्ही त्याच्या हातात झेंडा घेऊन निवडून आले आम्ही त्याच्या खिशात पैसे देऊन त्याची आत्महत्या थांबवणार आहे आणि म्हणून त्यांचं स्वागत आहे तीन तारखेला काय मिटिंग होते दोन तारखेला मिटिंग आहे दोन तारखेच्या मिटिंगमध्ये काय निर्णय घेतं कशा पद्धतीनं समोर जातं ते पाहू आणि आमचं काही एक खानदानी विरोध नाही आहे भाजप म्हणजे विरोधात आणि काँग्रेस म्हणजे जवळचा असा विषय नाही आहे आमच्याजवळ फक्त शेतकरी शेतमजूर आहे त्याच्यापेक्षा कोणीही आमच्याजवळ राहू शकत नाही आणि आम्ही कोणाला जवळ ठेवू शकत नाही आणि हा विचारधारा आमची पक्की आहे आम्ही जो शेतकरी शेतमजूरचा त्याचा आम्ही त्याच्यामुळं त्यांनी याच्यावर निर्णय घ्यावा कर्जमाफीच्या बाबतीत दिव्यांगाच्या वाढीच्या बाबतीत शेतमजुराच्या बाबतीत आता समिती गठीत करणार होते पंधरा दिवसात लेखी लिहून दिलं बावनगुडे साहेबांना आता समिती गठीत झाली नाही म्हणजे तुमच्या सरकारचा स्पीड किती जलद गतीचा आहे ते शकुंतला एक्सप्रेस आहे का गीतांजली आहे हे अजून समजायला कारण नाही आहे म्हणजे बाकीचे कामं विमानाच्या स्पीडनं करता आणि शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा वेळ आला का बंडीनं धावता तुम्ही म्हणजे बंडीतल्याच माणसाला मारण्याचा प्रयत्न करताय तर त्यावर आम्ही अधिक आहेच आमचं दोन तारीख ठेवलं आहे या सगळ्या याच्यासाठी दोन तारीख या महाराष्ट्राला शेतकरी कशा पद्धतीने आंदोलन करू शकतं हे शेतकरी शेतमजूर दाखवून देईल कपडे असेल किंवा मग सर्व ऐकलं खर तर त्याला ठोकालेच पाहिजे पहिली गोष्ट तर बबनराव बबनराव तुम्ही तुम्ही जे म्हणता का आमच्या अंगावर कपडे मोदी साहेबाचे आमच्या अंगावर काय म्हणते बूट आमच्या पायातला मोदी साहेबाचा तुमचा कदाचित बाप मोदी असू शकतं पण शेतकऱ्याचा बाप मोदी तुम्ही होऊ शकत नाही शेतकरी तुमचा बाप आहे समजून घ्या समजलं नसेल तर तुम्ही सांगा आम्ही तुम्हाला म्हणान तिथं समजून द्यायला यायला तयार आहोत